नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये, जे की लोकेटेड आहे हडपसर मगरपट्टा सिटी येथे. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. एका ताईंची कमेंट आलेली की ताई, अक्षय तृतीया स्पेशल देवांच्या मूर्तीचं कलेक्शन शेअर करा. तर आज मी तेच कलेक्शन आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.
मी PNG ज्वेलर्समध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करते. आपल्याकडे चांदीच्या व्हरायटी आहेत. अगदी 9 ग्रॅम 950 ग्रॅम त्याचं वजन आहे. तर हे गिफ्टिंगसाठी ठीक आहे. हा जो दिवा आहे तो देवदास दिवा आहे, म्हणजे लाईट वेटमध्ये आणि दिसायला मोठा, गिफ्ट करण्यासाठी खूप चांगली वस्तू आहे. हा जो आहे फुलवातीचा दिवा.
छान छान आहे ना एकदम असा नाजूक
हो.
आणि मूर्तींमध्ये चांगले आहेत.
डिझाईन पण एकदम छान आहे ते.
हां, गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे ते. आणि हा आहे पाच पाकळ्यांचा दिवा किंवा फुलवातीचा दिवा म्हणतात.
हो.
कंटिन्यू हा देवासाठी समोर लावू शकतो
2.5 इंच आहेच आहे, 2.5 इंच आहे.
हो.
आणि ओवाळण्यासाठी, औक्षण करण्यासाठी हा दिवा
सेंटीमीटर का इंच बोलतोय तू?
चालतो.
चालतो. आणि
त्याचं वेट काय आहे मॅम?
सेंटीमीटर खूप छोटं होईल, एवढंच होईल.
याचं वजन जे आहे ते 36 ग्राम 640 आहे.
3 इंच.
ठीक आहे. आणि हा दिवा जो आहे अगदी खूप तेल बसतं याच्यामध्ये आणि कंटिन्यू जर आपल्याला देवासला दिवा
हो, मग देवाऱ्यात मावून जाईल ना आपल्या देवाऱ्यात.
हो.
आपण लावतो त्याला कंटिन्युटिव्ह ठेवण्यासाठी हा दिवा ओके आहे.
त्याचं काय वेट आहे?
हो ना, मग ह्या 2.5 इंचाच्या आहे.
ह्याचं वजन जे आहे ते 59 ग्राम आहे. याच्यामध्ये लहान साईज पण येते, म्हणजे कमी वजनाला पण येते.
तू तुला
हो, म्हणजे
जास्तीत जास्त तुम्ही जेवढं घ्याल तेवढं ठीक आहे.
फोटोमध्ये बघताय, त्यांनी ते दाखवा ते स्केल बघ तू.
हेवीपासनं लाईट वेटपर्यंत.
म्हणजे हां, कंटिन्यू दिवा हा राहिला जातो, म्हणजे
ही बाय, ही आहे स्केल. हा
हो.
भरपूर तेल यातमध्ये बसतं.
नीट बघ, दिसतंय तुला?
हे जे आहे ते फुलवातीचाच दिवा आहे हा आपण म्हणजे
हा.
हा 3 आकडा इथे आहे, मूर्ती इथे आहे, 2.5च्या खाली आहे.
साफ करू शकतो आपण या दिव्याला. हे पहा, हे असं आपण व्यवस्थित काढून याला कोलगेटनी साफ वगैरे करू शकतो.
हो.
याच्यापेक्षा छोटी घ्यायची आहे का?
हा साऊथ पॅटर्न दिवा आहे, म्हणजे गिफ्टिंगसाठी हा ठीक आहे. आणि हे फंक्शन काही असेल गिफ्ट देऊ शकता किंवा काही करू शकता.
एक सेकंद बघ.
फंक्शनसाठी हे दिवे देण्यासाठी वगैरे चांगले आहे.
हा, ही पण छान आहे.
आणि घरात काय कार्यक्रम वगैरे
ही बघ, ही
वगैरे असेल तर हा दिवा चांगला
असेल.
या छोट्या.
दिसेल, म्हणजे अगदी थोड्या वेळासाठी
हो.
ही किती आहे?
तुम्ही दिवाळीच्या फंक्शनमध्ये याच्यासाठी
2 इंच.
हो.
एक सेकंद बघ.
वापर करू शकता.
लक्ष्मी समोर वगैरे.
हां, लक्ष्म्यांसमोर वगैरे.
या 2च्या खाली आहे, 2 इंचाच्या खाली.
हा दिवा जो आहे तो साऊथ पॅटर्न दिवा आहे, म्हणजे साऊथ लोक हे जास्त यूज करतात.
2 आहे. सरस्वती 2 आहे आणि ही अन्नपूर्णा
हा
हो का?
2च्या थोडं खाली.
दिवा सिंगल नाही पण 2 पीस घेतात, म्हणजे त्यांच्याकडे हे 2च लावले जातात.
हो का?
का मोठ्या घ्यायच्या?
हां, ही त्यांची संस्कृती आहे की 2च दिवे लावतात. हे अशा लाईट वेटमध्ये
हो का?
हे बघ, हे असं तिघं कसं दिसतंय
आणि दिसायला मोठं हे आहे. हा जो आहे तो देवदास दिवा आहे, याचं नावच आहे देवदास.
याच्याकडे पण पाहिजे. हे कसं दिसतंय तिने?
हे पण लाईट वेटमध्ये येतं, फक्त 33 ग्राममध्ये हा दिवा आहे.
परफेक्ट
हो ना.
आणि हे जे पाहायला गेलं अगदी आपण दिव्याच्या खाली प्लेट, दुसरी साधी प्लेट ठेवण्यापेक्षा
चालेल. मोठ्या नको आणि हे ऑक्सिडाईज नको ना.
त्याचीच आहे.
तयारमध्येच प्लेट आहे. याचं वजन 54 ग्राम वगैरे आहे.
ही बघ, ही
छान आहेत एकदम.
आणि हा एक पॅटर्न आहे पहा नवीन.
एक सेकंद. ही अन्नपूर्णांची मोठी आणि छोटी सांग कुठली घेईल?
हा जो दिवा आहे ते याच्यामध्ये आपण तेल टाकू, याच्यावरून वात घालून असं कंटिन्यू हा पण दिवा राहिला जाईल.
चालेल.
हो ना, एकदम छान छान व्हरायटी आहे.
मोठी पण छान दिसते.
आणि हे जे आहे कर्पूर आरती, म्हणजे हां आरती करण्यासाठी
आरती करण्यासाठी.
एक सेकंद.
हा एक दिवा लावला जातो.
आणि एक हे करतात का मॅडम?
आणि आपल्याला अगदी शो हवा असेल तर हे पहा, याला साखळी पण आहे, छान
टॅपिंग करत. एक सेकंड होल्ड. मी तुला सेम कंपॅरिझन सरस्वतींच्या मूर्तीचं
लटकन
लटकन पण आहे, मोराचं
पण दाखवतो,
मोराचे डिझाईन.
वगैरे डिझाईन आहे.
छोटी आणि मोठी.
हा दिसायला खूप छान आहे.
त्याचं काय वेट आहे मॅम?
हा थोडासा वजन आहे 91 ग्राम, म्हणजे 91 ग्राम वजन आहे याचं.
हा,
हो ना.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत दिव्यांमध्ये. आणि खास म्हणजे मेकिंग, आपली मेकिंग चार्जेस सगळ्यात खूप कमी आहे.
आणि ह्या चांदीला मेकिंग चार्जेस वगैरे कसं?
5 रुपये ग्रामपासून आपल्याला मेकिंग आहे. आता या दिव्याची तुम्हाला 7च रुपये ग्रॅम मेकिंग लागेल.
हे बघ या दोन छोट्या मधल्या
हो ना.
हां, खासियत ही
आणि या दोन मोठ्या आहेत बघ.
ग्रॅम मागं 7 रुपये फक्त.
आहे PNGची की प्युरिटी आपण देतो आणि मेकिंग पण खूप कमी आहे. प्युरिटी 96 आहे.
दिसतंय परफेक्ट?
हो ना.
हां, काही दिवांचे 96 आहे, काही दिवांचे 92 आहे.
परफेक्ट दिसतंय आता?
आणि ताट वगैरे जे येतं ते बाहेर तुम्हाला मिक्सिंगमध्ये भेटेल, आपल्याकडे तसं नाही.
बोल. मधल्या दोन छोट्या.
प्युरिटी खूप छान आहे. 96, 99 पण प्युरिटीचे वस्तू आहेत.
हा, मग ठीक आहे, चालेल ना तुला जसं आहे.
छान आहेत दिव्यांमध्ये पण.
छोट्यामध्ये ना, छोट्या करताना थोडं चेहऱ्याचं डिझाईन आणि मोठ्यांमध्ये डिझाईन थोडं हे होऊन आलंय, फरक वाटतोय चेहऱ्याचं डिझाईन.
तुम्ही लाईट वेटपासनं हेवीपर्यंत घेऊ शकता.
सगळ्यात लाईट वेटमध्ये गिफ्ट देण्यासाठी 24 ग्राम 770 मोराची डिझाईन आहे.
हे आहे ना, मोठ्या मूर्तीमध्ये जरा चेहरा.
आणि केळीच्या पानावर आपण जसं जेवण घेतो तसं त्या आकाराचा हा दिवा बनवलेला आहे.
हो.
फक्त 24 ग्राम 770 याचं वजन आहे.
सरस्वतीची अजून आहे का काहीच आहे.
मोर अगदी रेखीव आहे, पिसारा फुलवलेला. त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे.
आणि याच्यात
लाईट वेटमध्ये पण आहेत आणि जास्त वजन जे देखील आहे ते पण आहे. ठीक आहे. मोराची आणखीन एक डिझाईन आहे याच्यामध्ये. हे 67 ग्राम 0.400 मिली याचं वजन आहे.
ठीक आहे, असं
हेवी आहे पण मजबूत पण आहे
हो.
तुम्हाला काय वाटतं, हे छान आहे?
आणि वेगळा आहे, थोडासा
आणि वेगळं आहे ना काय ते.
तुम्ही काय
आकारच वेगळा आहे, म्हणजे लुक वेगळा आहे.
हळदी कुंकू पण जादा बस.
हळदी कुंकवाचा करंडा आहे. हे पहा, कासव जसं आपल्याला घरात चांगलं असतं, शांततेचं प्रतीक, तसं देवघरात हळदी कुंकवाचा हा करंडा असा
हा.
करा पटापट व्हिडिओ.
छानसा बनवलेला आहे.
एक सेकंड.
कुंकू पण भरपूर बसेल असं काही नाही आहे.
हां बोल.
हो.
याचं पहा डिझायनिंग काम क्लिनिंगसाठी पण चांगलं आहे.
मोरचा काय भाव घेतात?
हो.
ठीक आहे. ही आपली जी आहे परंपरा
काय काय तिच्याकडे? एक सेकंड त्यांना
कोयरी.
संस्कृती कोयरी टाईप ही पण आहे. याचं वजन थोडंसं 41 ग्रॅम वगैरे येतं. लाईट वेटपासून हेवीपर्यंत याचं वेट आहे. हे जे आहे करंडा अगदी प्लेन डेलीच्या वापरासाठी, क्लिनिंगसाठी खूप सोपं आहे.
हो. यूज करायला पण एकदम.
हां, यूज करण्यासाठी, डेली यूज करण्यासाठी. आणि याचं वजन थोडंसं प्लेन असल्यामुळे 100 ग्रॅम वगैरे याचं वजन आहे.
त्याचं वेट काय आहे मॅम? हो ना.
आणि करंडा हा पहा प्लेटसहित दोन करंडे आहेत, तर याच्यामध्ये हे असं हळदी कुंकवासाठी हे आहे. याचं वजन जे आहे ते 71 ग्राम, 71 ग्राममध्ये हे वजन आहे.
हो ना.
ठीक आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल फक्त हळदी आणि कुंकूसाठी हवा असेल
ना स्वामी
हो.
तर सेम आत्ता हा जो मी दाखवला
समर्थ पण सांगा.
तीन ह्याचा
दोन ह्याचा आणि तीन ह्याचा या पीसमध्ये हे आहे. या करंड्याला सगळ्यात अगोदर जास्त मान, हा करंडा लग्नात वगैरे गिफ्टिंगसाठी असतो.
देण्यासाठी.
ठीक आहे. याचं वजन जे आहे 33 ग्राम, अगदी लाईट वेट 13 ग्रामपासून अगदी तुम्हाला जसा हवा आहे मोठा
बोल.
हो.
तसा हा सगळ्यात जास्त चालणारा दिवा आहे.
घेऊन येऊ ना, जे असेल ते असेल ना, घेऊन येऊ ना, पुढच्या वेळेस घेऊन येऊ.
आणि हा जो आत्ता मी मोराचा दाखवला लाईट वेटमध्ये, तसा हा मोठ्यामध्ये अत्तरदानी पण आहे याला छानपैकी.
ठीक आहे. राईट. मॅडम पटापट करा.
हो.
हे पहा, हा करंडा, कुंकू पण भरपूर बसेल.
पाणी
याचं वजन जे आहे ते 148 ग्राम वजन आहे याचं.
मी UPI नाही, कार्ड पे करेल.
आणि हेवी आहे एकदम.
हेवी आहे, म्हणजे तुम्ही गिफ्टसाठी पण किंवा स्वतःला वापरायसाठी किंवा फंक्शनसाठी हे तुम्ही यूज करू शकता.
हो.
ठीक आहे. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी येते.
छान आहेत एकदम कुंकवाचे करंडे. आपण आणखीन व्हरायटी पाहू शकता इथं. सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. तुम्हाला इथं आल्यानंतर आणखीन वेगवेगळी व्हरायटी पाहायला मिळेल. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.
हे पहा आपले दत्तगुरू, पूर्ण भरीव मूर्ती, ॲक्टिव्ह, रेखीव आणि अँटिकमध्ये येते. हे जे आहे ते अर्धा किलो म्हणजे 460 ग्राम याचं वजन आहे. पूर्ण भरीव मूर्ती आहे.
हो, पोकळ नाही आहे एकदम.
तुम्ही याचा चेहरा पाहू शकता, पोकळ नाही आहे. पोकळ देव आपल्या घरात ठेवले पण नाही पाहिजे. अगदी पितळेचे असतील देखील चालतील, पण घरात देव जे आहेत ते भरीवच पाहिजे.
हो.
हा आपला राम दरबार, राम लक्ष्मण सीता यांचा चेहरा पहा किती सुंदर आहे.
हो.
आणि याचं वजन जे आहे ते फक्त 276 ग्राम आहे. जास्त वेट नाही आहे याचं. ठीक आहे.
रेखीव आहे एकदम पूर्ण.
रेखीव आहे. हनुमानजी पण आहेत आपले.
हो.
ठीक आहे. पूर्ण दरबारच याच्यामध्ये दाखवलेला आहे.
हो.
याला तुम्ही पूजा करू शकता, असं काही नाही की त्याला साफ करायचं नाही किंवा हळदी कुंकू लावायचं नाही वगैरे, सगळं चालतं. चांदीचंच आहे. साफ करण्यासाठी हे खूप छान आहे. ऑलरेडीच याचा ऑक्साईड कलर आहे, त्यामुळं व्हाईटचं ब्लॅक काही होणार नाही.
हो. हो.
ठीक आहे. हे आपले विठ्ठल रुक्मिणी.
विठ्ठल.
ठीक आहे. हे पण हे 200 ग्राममध्ये आहे फक्त.
ह्याचं वेट काय आहे?
पूर्ण भरीव मूर्ती आहे ही, अगदी पोकळ नाही आहे. पोकळ देव आपल्याकडे शक्यतो खूप कमी आहे, रिअरली गिफ्ट देण्यासाठी वगैरे ठेवू नये.
हो. आणि मंदिरात पण ठेवू पण नसतात ते.
ठीक आहे. ही आपली महालक्ष्मी, याचं वजन 205 ग्राम. त्याला पाहू शकता तुम्ही याचा चेहरा वगैरे सुंदर आहे, हसरा चेहरा आहे आणि कमळात आहे.
एकदम छान आहे.
शिवाय पूर्ण भरीव मूर्ती आहे ही, 205 ग्राममध्ये आहे. ठीक आहे. आणि हे आपले गणपती बाप्पा, भरीव मूर्ती आहे. याचं वजन जे आहे ते 684 ग्राम. अँटिकमध्ये दगडूशेठ गणपती आहे.
हो.
पाहू शकता तुम्ही.
एकदम छान आहे तर.
याच्यामध्ये अगदी लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत या रेखीव मूर्ती भेटतील. ठीक आहे. हे आपले स्वामी, म्हणजे घरात तुम्ही पूजेसाठी अभिषेक करताय तर तुम्हाला शाडूच्या मूर्त्या चालणार नाही.
हो. हो. हो, अभिषेकचा.
शक्यतो अभिषेकसाठी ही मूर्ती ठीक आहे. याचं वजन जे आहे ते फक्त 72 ग्रॅम आहे. ठीक आहे. यांचा चेहरा खूप सुंदर आहे.
हो, एकदम छान आहे तर. श्री स्वामी समर्थ.
आणि ही आपली अन्नपूर्णा, जी की ही आपल्या देवघरात कंपल्सरी असलीच पाहिजे.
हो.
याचं वजन जे आहे ते 38 ग्रॅम आहे. म्हणजे 38 ग्रॅमच्या पेक्षा पण कमी किंवा जास्त वजनापर्यंत या मूर्त्या येतात. ठीक आहे.
हे लाईट वेट दाखवले आहेत.
लाईट वेट दाखवलेलं आहे. मोठ्या साईजला पण आहेत. मी लाईट वेटपासून कलेक्शन चालू करते. हे जे आहे ते गायवासरू, हेही कंपल्सरी आपल्याकडे लागतंच, म्हणजे गायवासरू घरात असावंच.
हो.
आणि पहा यांचं जे वजन आहे ते फक्त 67 ग्रॅम, भरीव मूर्ती आहे, कुठेही पोकळ दिसत नाही.
हो.
ठीक आहे. हे आपलं आराध्य दैवत तुळजाभवानी, याचं वजन जे आहे 80 ग्रॅम आहे.
तुळजाभवानी.
भरीव मूर्ती आहे आणि पूर्ण छान दिसत आहे.
आणि ह्याच्यातनं पूर्ण सिल्वरमध्ये पण भेटतील ना मॅम?
लाईट वेटपासून मोठ्या साईजपर्यंत पूर्ण चांदी, या मूर्त्या ज्या आहेत त्या चांदीच्याच आहेत, ऑक्सिडाईजमध्ये आहेत.
नाही, पण ऑक्सिडाईजमध्ये आहेत ना?
पण तुम्हाला जर व्हाईट पाहिजे असतील तर व्हाईट पण मिळतील, असं काही नाही की व्हाईट नाही मिळणार म्हणून.
हा, तेच.
हे फिनिशिंग जे आहे याच्यावर ऑक्साईडमध्ये रेखीवपणा दिसतो.
हो. हो.
व्हाईट मूर्त्या कसं ब्लॅक होतात म्हणून थोडंसं कस्टमर अवॉइड करतं.
हो.
हे ऑलरेडीच याचं ऑक्साईड थोडंसं ब्लॅकिश कलर आहे, त्यामुळं एवढं साफ करण्याची किंवा क्लिनिंगची गरज नाही आहे.
हो.
ही आपली आत्ता मी अन्नपूर्णा दाखवली लाईट वेटपासून जडपर्यंत, हां हेवीपर्यंत.
त्यातनंही हेवी आहे.
याच्यापेक्षा मोठाही आहे. याचं वजन 297 ग्राम आहे. पूर्ण भरीव मूर्ती पाहू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि चेहरा एकदम रेखीव येतो. ज्याला ऑक्साईड आवडत नाहीये त्याला सेम व्हाईटमध्ये ह्या ज्या आपल्या आहेत त्या पहिल्या मूर्त्या आहेत 197 ग्राममध्ये.
हो.
कुणाला असे 197 ग्राम, कोणाला असा कलर आवडत असेल तर असा घेऊ शकता किंवा असाही घेऊ शकता.
पूर्ण व्हाईटमध्ये नाही तर मग असं ऑक्सिडाईज.
फिनिशिंगमध्ये हां हां.
छान आहेत एकदम. तुम्हाला शॉपमध्ये आल्यानंतर आणखीन छान छान गणपती बाप्पांच्या, विठ्ठल रुक्मिणी, सरस्वती सगळे काही तुम्हाला स्वामींच्या पण आणखीन मूर्ती आहेत. हेवीपासनं, लाईट वेटपासनं ते हेवीपर्यंत. नक्की एकदा शॉपला विजिट करा. तुम्हाला इथं आल्यानंतर सर्व काही गाय वासरूची आणखीन मोठी मूर्ती, सर्व काही व्हरायटी पाहायला मिळेल.